श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आयुष्य जगत असताना आपण खूप पैशाच्या अडचणीमध्ये राहतो. पैसा आयुष्यामध्ये एवढा महत्त्वाचा आहे की पैशाशिवाय काहीच होत नाही. पण आपण ते पैसे घरी टिकवायसाठी काय करायचे आहे हे आपण उपाय बघणार आहोत. तर प्रेमळ भक्तांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करा. तर रविवारी सूर्यदेवाची पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्रात सूर्यदेवतेला ग्रहांचा राजा म्हटले जाते. सूर्यदेवाच्या कृपेने व्यक्ती जीवनात खूप प्रगती करते आणि सदैव निरोगी राहते. कुंडलीत सूर्य शुभ स्थितीत असेल तर जीवनात सुख, संपत्ती आणि कीर्ती मिळते. दुसरीकडे जर सूर्य अशक्त किंवा पीडित स्थितीत असेल तर व्यक्ती आजारी राहते आणि नेहमीच आर्थिक संकट असते. तुम्ही खूप रोगराईतून जात असतात. त्यामुळे रविवारी काही विशेष काम केल्याने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होते. तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. रविवारी सूर्योदयापूर्वी उठून आंघोळ करून स्वच्छ व सुंदर कपडे घालावेत. रविवार हा सूर्यदेवाला समर्पित आहे, म्हणून या दिवशी सूर्यदेवाला अर्घ्य अवश्य द्यावे. सूर्याला अर्घ्य अर्पण करताना ओम सूर्याय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा उच्चार करा. या मंत्राचा जप केल्याने सूर्यदेव लवकर प्रसन्न होतात आणि सुख संपत्तीचा आशीर्वाद देतात. रविवारी तुपाचा दिवा लावणे खूप फलदायी असते. या दिवशी घराच्या बाहेरील दरवाजाच्या दोन्ही बाजूला देशी तुपाचे दिवे लावावेत. असे म्हणतात की रविवारी तुपाचा दिवा लावल्याने सूर्यदेव तसेच माता लक्ष्मी प्रसन्न होते. जर तुमच्या हातात पैसा टिकत नसेल तर हा उपाय नक्की करा, कारण हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यात कधीही पैसा खर्च होणार नाही व पैसे येण्याचे साधनं जास्त निर्माण होतात. 5 राशीचे लोक असे आहेत, ते खूप भावूक होतात, प्रत्येक गोष्ट मनाला लावून घेतात. रविवारी घराबाहेर पडल्यावर कपाळावर चंदनाचा टिळा लावा. टिळा लावल्याने प्रत्येक कामात यश मिळते. जे काही काम तुम्ही संकल्प करून बाहेर पडाल ते नक्कीच पूर्ण होत असते. त्यामुळे रविवारी लाल रंगाचे कपडे घालणे देखील शुभ मानले जाते. म्हणूनच या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करूनच सूर्यदेवाची व श्री स्वामी समर्थांची पूजा करावी. या दिवशी सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी गूळ, दूध, तांदूळ आणि कपडे दान करावे. यामुळे प्रत्येक काम कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते. मेष राशीत चंद्राच्या प्रवेशाने तयार झाला चतुर्ग्रही योग या राशींचे उजळणार भाग्य. रविवारी वाहत्या पाण्यात गूळ आणि तांदूळ मिसळणे खूप अधिक शुभ मानले जाते. शास्त्रानुसार असे केल्याने सूर्यदेवाची कृपा होते आणि सर्व रखडलेली कामे पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थ म्हणतात, जर तुमच्या आयुष्यामध्ये अडचण असेल तर माझे नामस्मरण करत राहा, आयुष्यात तुला कधीच धनाची कमी पडू देणार नाही. घरात पैशाची आवक वाढण्यासाठी देवी लक्ष्मीचीही पूजा करायला पाहिजे. रविवारी महालक्ष्मीचे मंत्राचा जप केल्याने ती लवकर प्रसन्न होते आणि आयुष्यात खूप धनसंपत्ती, सुखशांती तुम्हाला लाभते. नवरात्रीमध्ये तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. घरात देवी लक्ष्मीचे आगमन ज्या दिवशी होते, मात्र काही चुकामुळे देवी लक्ष्मीही नाराज होते. वास्तूच्या नियमांची योग्य माहिती नसेल तर घरात तुमच्या कितीही तुम्ही काहीही करा, कितीही पैसा कमवा, तो पैसा टिकत नाही. त्यामुळे तुम्हाला पैसा टिकण्यासाठी काही गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. कोणत्या कारणामुळे घरात पैसा थांबत नाही, तसेच वास्तुदोष दूर करण्याचे काही सोपे प्रभावी उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. आर्थिक आवक वाढण्यासाठी तुमच्या आयुष्यात कोणते उपाय योग्य ठरतात ते आता आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या घरामध्ये खूप सारा पैसा येणार आहे, फक्त हे उपाय तुम्ही करा. घराची तिजोरी नेहमी घराच्या उत्तर भागात असावी. वास्तूमध्ये घराचा उत्तरेकडील भाग हा कुबेराचा मानला जातो. जर तुम्ही कपाटात पैसे ठेवत असाल तर ते त्याच्या मधोमध किंवा वरच्या भागात ठेवले तर वास्तूनुसार पैसा त्याच्या खालच्या भागात ठेवल्याने पैसा टिकत नाही. व्यापारात वृद्धी यंत्र, महालक्ष्मी यंत्र आपल्या तिजोरीत ठेवा, त्यामुळे धनाची कधीही कमी पडत नाही. असं केल्याने तिजोरीत ठेवल्याने माता लक्ष्मी खूप आकर्षित होते. खूप प्रयत्न करूनही घरात पैसा टिकत नसेल तर धनाची देवता लक्ष्मी आणि कुबेर देवाची मूर्ती आपल्या पूजेच्या घरात स्थापित करा. या दोघांची नित्यपूजा करा.
श्री समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हा उपाय केल्याने घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. रात्रीचे जेवण झाल्यावर बरेचदा लोक स्वयंपाकघरात खरकटी भांडी ठेवतात.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तसे न करता ते भांडे स्वच्छ धुवून त्याच्या त्या जागी ठेवावे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
वास्तूमध्ये असे करणे अत्यंत अशुभ मानले जाते.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
असे मानले जाते की ज्या घरामध्ये रात्री खरकटी भांडी ठेवली जाते तिथे लक्ष्मी देवी कधीच राहत नाही.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
म्हणून रात्री भांडी धुवून झोपा आणि ते घराच्या बाहेर ठेवा. ज्या घरामध्ये अस्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी कधीही राहत नाही.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
म्हणूनच घर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
घराच्या ईशान्य दिशेला कचरा कधीही ठेवू नये. ही दिशा मंदिराची जागा मानली जाते.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
असे केल्याने माता लक्ष्मीचा कोप होतो आणि घरात दारिद्र्य येते. त्यामुळे असे न करता
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जर तुम्हाला पैशाची संबंधित समस्यामुळे खूप चिंता वाटत असेल तर दक्षिणावर्ती शंख तुमच्या पूजाघरात अवश्य ठेवा.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
रोज पूजा करताना हा शंख वाजवा.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
असं जर केलं तुम्ही तर घरात लक्ष्मीचा वास राहतो आणि पैशाच्या संबंधित सगळ्या समस्या दूर होतात. आयुष्यात प्रत्येकाची इच्छा असते की त्याच्या घरात नेहमी सुख, समृद्धी, संपन्नता असावी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आयुष्याशी संबंधित सर्व आनंद मिळवण्यासाठी निश्चितपणे माता लक्ष्मी खूप महत्त्वाची आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
या कलियुगात पैशाशिवाय काही मिळणे अशक्य आहे.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अशा परिस्थितीत प्रत्येकजण हे पैसे कमवण्यासाठी सकाळपासून संध्याकाळपर्यंत मेहनत करतो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पैशाबद्दल एक म्हण आहे की ती येताच जीवनाशी संबंधित सर्व दोष दूर होतात.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ज्याच्याकडे अमाप संपत्ती आहे समाज त्यांच्याकडे आदराने पाहतो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तसेच त्यांच्या अनुपस्थितीत जीवन जगणाऱ्या व्यक्तीला सर्व प्रकारच्या त्रासांना सामोरे जावे लागते.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जर तुम्ही देखील या दिवस संकटातून जात असाल आणि तुमची इच्छा असेल की तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपादृष्टी व्हावी, तर तुम्ही खालील उपाय तुम्ही एकदा बघाच.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
धनदेवतेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी गुरुवारी कच्च्या दुधात हळद टाकून घरच्या सर्व कोपऱ्यात शिंपडा.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हा उपाय केल्याने घर पैसे आणि धन धान्याने भरले जाते आणि कधीही कशाचीही कमतरता भासणार नाही.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
धनदेवतेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कच्च्या दुधात हळद टाकून घरच्या सर्व कोपऱ्यात शिंपडा.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हा उपाय केल्याने घरात कधीही पैशाची कमतरता पडत नाही आणि घर खूप पैशाने भरले जाते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तर हे सर्व तुम्हाला उपाय रविवारी करायचे आहेत.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तर प्रेमळ भक्तांनो, असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून,
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
शेअर करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, भेटूयात आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.